हातात पिस्तूल धरून रील बनवणं तरुणांना पडलं महागात. चिखली पोलीस ठाण्यात खंडण विरोधी पथक गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड यांच्याकडून आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल. माया 0043 या इन्स्टा अकाउंटवर दहशत निर्माण करण्याच्या हेतूने रील केले होते व्हायरल. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील चिखली परिसरामध्ये हातात पिस्तूल घेऊन तरुणांनी माया 0043 या इंस्टाग्रामवरती रील व्हायरल केले होते. चिखली परिसरामध्ये दहशत निर्माण व्हावी या हेतूने सदर तरुणांनी हे कृत्य केल्याचे समोर आलंय. यातील आरोपी कुणाल साठे वयवर्ष 26 राहणार मोरेवस्ती चिखली, उमेश भोसले वयवर्ष 18 मोरेवस्ती चिखली, यश कांबळे चिखली, सुरेश गोरे उर्फ बारक्या निगडी, रोहित मिश्रा यांच्या विरोधात खंडणी विरोध पथक गुन्हे शाखा पिंपरी चिंचवडचे पोलीस हवालदार आशिष बोटके यांनी फिर्याद दिल्याने सदर आरोपींवरती 17 जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय.